Ambernathमध्ये नवरात्र उत्सवात सामूहिक महाराष्ट्र गीत गायनाचा उपक्रम राबवण्यात आला. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हा अभिमानास्पद क्षण साजरा करण्यासाठी Ambernathमधील जय भवानी सेवा मंडळाने हा कौतुकास्पद उपक्रम राबवला. Ambernath पश्चिमेच्या खुंटवली परिसरात शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून जय भवानी सेवा मंडळाचा नवरात्र उत्सव आयोजित केला जातो. यंदा नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केला. हा समस्त मराठी भाषिकांसाठी अभिमानाचा क्षण असून या निमित्तानं नवरात्र उत्सवात महाराष्ट्र गीताचा सामूहिक गायनाचा कौतुकास्पद उपक्रम जय भवानी सेवा मंडळानं राबवला. Ambernath पश्चिमेच्या भवानी चौकात शेकडो लोकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र गीत गाण्यात आलं. यावेळी आबाल वृद्ध यामध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. मराठी भाषा, मराठी संस्कृती हा आपला अभिमान असून केंद्र सरकारनं त्याला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानं हा अभिमानास्पद क्षण साजरा करण्यासाठी हा उपक्रम राबवल्याचं यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी सांगितलंय.
आत्ताच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केंद्र शासनाच्या वतीने आपल्याला मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिला गेला आहे, याच अनुषंगाने आज आम्ही Ambernathच्या या भवानी चौकामध्ये मातेच्या मंदिरासमोर जय जय महाराष्ट्र माझा हे जे मराठी माणसांचं एक मनाला भिडणारं गीत आहे, जे राज्याचं गीत आहे, ते राज्याचं गीत सामूहिकपणे पठण करण्याचा निर्णय मंडळाच्या वतीनं आज आम्ही इथे घेतला. ही खरंच आम्हा सर्व मराठी भाषिकांकरिता तर तमाम महाराष्ट्राच्या सर्व जनतेला अभिमानाची गोष्ट आहे. आणि याच निमित्ताने आज आम्ही या भवानी मातेच्या प्रांगणामध्ये सर्वांना घेऊन बालगोपाळांबरोबर ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या मंडळाच्या सर्व सदस्यांना घेऊन आम्ही जय जय महाराष्ट्र गीताचं सामूहिकपणे पठण केलेलं आहे. याचा अभिमान बाळगण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये या उत्सवाचा, या आनंदाचा सोहळा कुठेतरी साजरा झाला पाहिजे, याच दृष्टिकोनातून आम्ही हा महाराष्ट्र गीताचा पठणाचा कार्यक्रम इथे भव्य दिव्य असा साजरा केलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.